नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी, भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. ध्यानी मनी देवा तुझे चिंतन, तोडून आले मायेचे बंधन. ध्यानी मनी देवा तुझेच चिंतन, तोडून आले मायेचे बंधन. कान्हा तुझ्यासाठी रे यमुनेच्या काठी, कान्हा तुझ्यासाठी रे यमुनेच्या काठी, बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. वेड कस लागल माझ्या मनाला, भुलून गेले देवा तुझ्या रूपाला. वेड कस लागल माझ्या मनाला, भुलून गेले देवा तुझ्या रूपाला.
कान्हा तुझ्यासाठी रे यमुनेच्या काठी, कान्हा तुझ्यासाठी रे यमुनेच्या काठी बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. एका जनार्दनी भोळी मी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी भोळी मी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. कान्हा तुझ्यासाठी रे यमुनेच्या काठी, कान्हा तुझ्यासाठी रे यमुनेच्या काठी बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना बसला ग माझ्या मन मंदिरी. भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी कान्हा, भेटायाले तुला यमुना तीरी. धन्यवाद.